नमस्कार, मी योगिता पाचारणे, PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड तालुक्यातील कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटात उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार शीतलताई आशिष येळवंडे यांचा विजय आता निश्चित मानला जातोय. कायम जनसेवेत तत्पर असलेल्या या उमेदवाराला मतदारांनी मोठ्या प्रमाणात पसंती दिली असून त्यांच्या सातत्यपूर्ण जनसंपर्काला आणि येळवंडे कुटुंबाच्या सामाजिक बांधिलकीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शीतलताई येळवंडे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. त्यांना तालुक्याचे माजी आमदार आणि विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे दिलीपअण्णा मोहिते पाटील यांचे मार्गदर्शन लाभले आहे. दिलीपअण्णा यांच्या नेतृत्वात आशिषदादा येळवंडे यांनी मतदारसंघात जनसंपर्कांची मोठी आघाडी उघडली आहे. निवडणूक आली म्हणून नव्हे, तर वर्षानुवर्षे जनतेच्या सुखदुःखात सहभागी होत शाश्वत स्नेह जपणाऱ्या येळवंडे कुटुंबाने कधीही कसूर केलेला नाहीये. हीच त्यांची खरी ताकद आहे. दिलीपअण्णा मोहिते पाटील यांनी कुरुळी आळंदी मतदार संघासह संपूर्ण तालुक्यात लोकोपयोगी कामे आणि दूरदृष्टीच्या धोरणांद्वारे मोठा विकास साधला आहे. रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. या सर्व कामांना अजितदादा पवार यांनी राज्यस्तरीय निधी आणि प्रशासकीय पाठबळ पुरवले आहे. यामुळे मतदारसंघातील जनतेला विकासाची खरी फळे मिळाली आहेत. निवडणूक जवळ आली की अनेक उमेदवार अलिशान घरांतून बाहेर पडतात, महागड्या गाड्यांमधून फिरतात आणि मतांसाठी धावपळ करतात. पण हा केवळ प्रतिष्ठेचा अट्टहास असल्याचे मतदारांनी ओळखले आहे. या उलट शीतलताई आणि आशिषदादा येळवंडे हे सामान्य राहणीमान जगत उच्च ध्येय बाळगून जनतेच्या सेवेत नेहमी तत्पर असतात. गावोगावी, वाडी वस्त्यांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या ऐकणे, त्यांच्यासोबत सण उत्सव साजरे करणे, सुखदुःखात आधार देणे ही त्यांची जीवनशैली आहे. कोणत्याही गावात गेल्यावर आपुलकीने जवळ येणारी माणसे, त्यांचा विश्वास आणि प्रेम हीच माझी खरी जनसंपत्ती आहे. ही संपत्ती मला समाजकारणाच्या श्रीमंतीकडे घेऊन जाईल, असे भावपूर्ण उद्गार शीतलताई आशिष येळवंडे यांनी काढले. त्यांच्या या वक्तव्याने मतदारसंघातील जनतेत उत्साहाची लाट उसळली आहे. मतदारसंघातील सर्वेक्षणे, जनसंपर्क यात्रा आणि गावागावातील प्रतिक्रिया पाहता शीतलताई येळवंडे यांचा विजय आता निश्चित मानला जातोय. विरोधकांच्या तुलनेत त्यांचा जनसंपर्क, पक्षाची ताकद आणि विकासाचा वारसा यामुळे त्यांना स्पष्ट आघाडी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते आणि मतदार यांच्या एकजुटीमुळे कुरुळी आळंदी जिल्हा परिषद गटात शीतलताई आशिष येळवंडे यांचा डंका पुन्हा एकदा वाजणार आहे, यात शंका नाही.